तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी जोतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळात बायकांना उमऱ्या वलांडायची पद्धत नव्हती, पण बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा हा एकच ध्यास ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना एक ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated, the whole house will be educated. तुम पण तुम्ही लोक वुमनलाच घराच्या बाहेर पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते घरी आले आणि आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं झालं माझा अभ्यास सुरू. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एक बे, बे दुने चार, बे तिसरा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, मी वाचायला शिकले आणि एवढंच नाही तर मी काव्यसुद्धा रचू लागले होते. अशातच एक जानेवारी, होय शनिवार एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला आम्ही पुण्यात भिडेवाळात आमची पहिली शाळा उभी केली, सुरू केली आणि त्या शाळेतली मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखा जगाल तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगाल तर नाम होईल. पण या समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला असं म्हणत म्हणत कोल्हाकोई सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक शिकणं म्हणजे कोणता धर्म बुडाला हो, कोणता धर्म बुडाला हो, असा इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? शाळेत जाताना आमच्यावर चिखल फेकलं मी सहन केलं, शेण फेकलं तेही मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक माणूस माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? पहिले आमच्या बायापोरींना शिकवणं बंद कर. कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही पण ज्योतिरावांच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलाय तर थोबाड फोडलाय, पुन्हा आला तर तुझ्या रक्ताने या धरतीला रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, प्रत्येक वेळेस ती प्रत्येक वेळेस ती अत्याचारालाच बळी पडत आलेली आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणजे तिने काय सती जायचं? तिचा नवरा वारला त्याच्यात तिने तिचा काय दोष असतो? यासाठीच आम्ही एक काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्र प्रकाशन सुरू केले होते आणि सतीबंदी सुद्धा सुरू केली होती. यानंतर आम्ही विधवा महिला विधवा महिला काशीबाई यांचा मुलगा म्हणजेच यशवंत या दत्तक घेतले.